नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल शिंदे पुन्हा या व्हिडिओच्या माध्यमातून श्रीकर सीड्स कंपनीतर्फे आपणा सर्वांचे एकदा हार्दिक स्वागत करतो. तर जे श्रीकर सीड्स कंपनीचे जे युनिक प्रोडक्ट मानल्या जाणारे जे प्रोडक्ट काकडीमध्ये जे त्यांनी दिलेले होते, तर पांढऱ्या काकडीमध्ये सोनिक हे प्रोडक्ट दिलेले होते आणि हिरव्या काकडीमध्ये त्रिशा नावाने प्रोडक्ट कंपनीने आपल्या मार्केटमध्ये विक्रीकरिता उपलब्ध करून दिलेले होते. तर त्याच दोन्ही वाणाची, हिरव्या आणि पांढऱ्या दोन्ही वाणाची लागवड वर्धा जिल्ह्यातील जे या वर्धा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध जे कास्तकार आहे त्यांनी या वाणाची लागवड केलेली होती. तर आज प्रत्यक्ष आपण त्यांच्या शेतावरती आलेलो आहे त्यांची मुलाखत घेण्याकरता. तर त्यांच्याकडून आपण या त्यांनी सोनिक आणि त्रिशा ह्या दोन्ही काकड्या त्यांना कशा प्रकारच्या वाटल्या त्याचं आपण त्यांच्या तोंडातून जाणून घेणार आहे. हो, नमस्कार जी.
नमस्कार.
सर्वप्रथम मला तुमचं नाव सांगा.
प्रवीण निखंडराव बोडखे.
राहणार?
धनोडी बहादरपूर, तालुक आर्वी तहसील, जिल्हा वर्धा.
तालुका, जिल्हा? मला एकदा आपला नंबर पण सांगा, मोबाईल नंबर.
नव्याण्णव साठ सत्याऐंशी त्र्याण्णव एक्क्याण्णव.
तर मला आता तुम्ही सर्वप्रथम सांगा की आपण ही जी काकडीची शेती करत आहे तर तुम्ही किती वर्षापासून जवळपास काकडी लावत आहे?
काकडी आता <clears throat> जवळपास दहा वर्षापासून लावत आहे आपण.
दहा वर्षापासून.
हो.
तर दहा वर्षामध्ये तर मला असा असं वाटते की तुम्ही म्हणजे ज्या नामांकित व्हेरायटी असेल मार्केटमध्ये सर्व लावून चुकला असाल तुमच्या शेतावरती, ज्या कुठल्या प्रसिद्ध व्हेरायटी असेल, आपल्या कुठल्या व्हेरायटीचं नाव नाही घ्यायचं इतर कंपन्यांचं.
हो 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 हो.
हां, तर जे तुम्ही अदर व्हेरायटी ज्या लावलेल्या आहे आणि जी आता आपली श्रीकर सीडची त्रिशा हिरव्या काकडीमध्ये आणि पांढरीवाली जी सोनिक लावलेली आहे, तर याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला काही फरक वाटला का इतर व्हेरायटीपेक्षा?
उत्पन्नाला चांगली आहे तुमची व्हेरायटी आणि बुटकी वगैरे होण्याचं जे प्र प प्रकार आहे, हां, तो फार कमी आहे आणि चांगली आहे,
हां, जो बेंड होता तो हां फार कमी आहे. हां, रोगप्रतिकारक शक्ती कशी काय?
तेही चांगली आहे. हां,
हां, आणि मला सांगा तुम्ही हे किती तारखेला लागवड केलेली आहे या काकडीची?
हे पंधरा डिसेंबरची लागवड आहे.
पंधरा डिसेंबरची लागवड आहे.
हो.
आज आहे आठ मार्च. तर आठ आठ मार्चपर्यंत जवळपास आपली लागवडीपासून किती दिवसामध्ये चालू झालेली होती काकडी?
पंचेचाळीस ते पन्नास दिवसात चालू झाली.
म्हणजे थंडी असल्यामुळे थोडं एक पाच सहा दिवस जास्त घेतले जसं.
हो, लेट झाले, लेट झाले. हो हो.
हां, तर एक तेव्हापासून आजपर्यंत किती तोडे झालेले आहे आपले?
तेव्हापासून आजपर्यंत जवळपास बारा तोडे झाले.
बारा तोडे.
हो.
आणि बारा तोड्यामध्ये आपल्याला आपली किती एकरमध्ये लागवड आहे पूर्ण?
हे अडीच एकर.
अडीच एकरमध्ये आपली दोन्ही काकडीची लागवड आहे.
हो.
तर अडीच एकरमध्ये आतापर्यंत आपल्याला बारा तोड्यामध्ये किती माल भेटलेला आहे?
तर अडीच एकरमध्ये तीनशे पंचवीस क्विंटल माल निघाला आतापर्यंत,
म्हणजे आजच्या डेटमध्ये जसं तीनशे पंचवीस क्विंटलपर्यंत माल निघाला आहे कालपर्यंत.
हो, कालपर्यंत. हा,
आणि हा अजून किती दिवस एक पुढे प्लॉट चालेल एक अंदाज?
एक पंधरा तीन हप्ते तर चालेल ना.
पंधरा तीन हप्ते हा प्लॉट चालेल.
हा,
अजून म्हणजे किती माल एक तुमची अपेक्षा किती माल निघेल अशी आहे?
पाचशे क्विंटल होऊन जाईल पूर्ण, म्हणजे
म्हणजे शेवटपर्यंत तुमचं क्रॉप एंड होईपर्यंत पाचशे क्विंटल अडीच एकरमध्ये होऊन जाईल.
होऊन जाईल. तीनशे पंचवीस झाला आहे, एकशे पंच्याहत्तर निघन माझ्या अंदाजानं, असा अंदाज आहे.
हां हां, तर जो एक जे एक तुमचं नियोजन आहे तर त्या नियोजनाच्या मानाने हा पाचशे क्विंटल ॲव्हरेज समाधानकारक आहे की समाधानकारक आहे?
समाधानकारक आहे. आणि <clears throat> आपण सध्या खाली आहो ना, हा जमिनीवर आहे.
हा, जमिनीवरती असलं, जमिनीवर असल्या कारणामुळे म्हणजे जमिनीवर जो प्लॉट आहे त्याच्यामुळे जसं एकदम चांगलं उत्पादन आहे, बेस्ट उत्पादन आहे.
हा वर वर जर असतो आपण म्हणजे बाशावर तार बाशा लावून तर थोडंसं कुठं प्लस राहिलो असतो अजून थोडंसं.
हां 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 आता तुम्ही म्हणजे समाधानी आहे का ही त्रिश?
हो हो व्हेरायटी चांगली आहे, समाधानी आहे.
समाधानी आहे.
हा
तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून जे इतर शेतकरी बघणार आहे त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
काही नाही, त्यांना हेच श्रीकर सीडची आता काकडी आली आहे नवीन, ते चांगली आहे.
हां,
मी हा मी तर लावली आहे, तुम्ही ट्राय करा, खरोखर चांगली आहे.
एकदा लावून बघा. हां हां, धन्यवाद.
हा.
त्याचबरोबर त्याचबरोबर इथील आपल्याच्या एर याच एरियामधील जे युवा शेतकरी आहे की त्यांनी कुठल्याही नोकरीच्या मागे न लागता जसा शेती हा पर्याय निवडून जसं शेतीमध्ये असं त्यांनी असं शेती करून असं घडून दाखवले आहे की या एरियामध्ये कुठलं जरी म्हटलं तरी कौस्तुभ भाऊ म्हटलं तर म्हणजे एक युवा शेतकरी म्हणून या नावाने ओळखल्या जातात. तर ते सुद्धा आपल्यासोबत या प्लॉटवरती आज भेट देण्याकरता आले होते. तर कौस्तुभ भाऊकडून सुद्धा आपण एक माहिती जाणून घेणार आहे की त्यांना हा कसा वाटला प्लॉट. हो, नमस्कार.
नमस्कार.
एक आता तुम्ही सुद्धा टमाटर, मिरची, काकडी हे पिकं जसं दरवर्षी आपल्या शेतामध्ये करत असतात, तर तुम्ही आपण ह्या प्लॉट एकदा नागपूरला आले होते बघायला आणि इथला प्लॉट जसं तर जवळपास उत्पादन सारखंच आलं आहे, तर एक तुमच्या अंदाजे तुम्हाला कसं काय वाटली ही व्हेरायटी?
हं. हं, काकडी चांगली आहे.
हां
सिगमेंट त्याचं लांब आहे आणि कलर चांगला वाटतो आहे.
हां, कलर चांगला आहे. तुम्हाला पसंत आली का?
ईल्डच्या हां ईल्डच्या बाबतीत प्रवीण भाऊनी सांगितलं त्यानुसार चांगली आहे.
चांगली आहे. तर म्हणजे पुढं जाऊन जर तुम्हाला जर तुमचं जर कधी प्लॅनिंग जर झालं समजा काकडी लावायचं तर तुम्ही हे चॉईस कराल का या काकडीचं?
हो, या काकडीला पुढच्या महिन्यात ट्राय करायचा विचार आहे.
ट्राय करायचा विचार आहे.
हो.
अजून तुम्ही तुमच्यातर्फे शेतकऱ्यांना काय संदेश द्याल जसा प्लॉट बघितल्यावरती?
खालच्या काकडीच्या बाबतीत जर आता इथून इकडे सकिंगच्या बाबतीत जर ही इतका माल देत आहे तर ही लावायला काही हरकत नाही.
हां, लावायला काही हरकत नाही, एकदा तरी शेतकऱ्यांनी लावून बघितली पाहिजे.
हां, बाकी ही लाव हो.
धन्यवाद कौस्तुभ भाऊ. तर बघू शकता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून की जे शेतकऱ्यांनी सांगितलं आहे की हे काकडी भर हिवाळ्यामध्ये त्यांनी लावलेली होती आणि एकदम जमिनीवरती लावलेली होती, तरीसुद्धा त्यांना जवळपास म्हणजे बारा तोड्यामध्ये त्यांना तीनशे पंचवीस क्विंटल ॲव्हरेज आलेला आहे. अजूनही एंडिंगपर्यंत तीन हप्ते ही काकडी चालणार आहे. त्याच्यानंतर त्यांना पाचशे क्विंटलचा त्यांनी एक अंदाज पकडलेला आहे की पाचशे क्विंटल ॲव्हरेज येईल. तसंच ही काकडीसुद्धा रोगराईलासुद्धा कमी आहे, व्हायरसचा कुठल्याही प्रकारचा इथे आपल्याला प्लॉटमध्ये प्रादुर्भाव आज आढळून आलेला नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सुद्धा कंपनी प्रतिनिधी या नात्याने आपणा सर्वांना एकच विनंती करेल की येणाऱ्या हंगामामध्ये जास्तीत जास्त श्रीकर सीड्स कंपनीची सोनिक आणि त्रिशा या काकडीची लागवड करून त्यांनी कमीत कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवावे. धन्यवाद.